नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो अनवट वाट या नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, एकशे चव्वेचाळीस वर्षाने घडणाऱ्या घटनेच्या अनुषंगाने काही आपण व्हिडिओ सलग घेऊन येणार आहोत, कारण ह्या विषयावर बोलण्यासारखं, लिहिण्यासारखं, ऐकण्यासारखं एवढं आहे आणि ते ऐकून आपल्याला आपल्या जन्माचं, आपल्या या देहाचं, आपल्या हिंदू धर्मात आपण हिंदू धर्माचे पाईक आहोत हे म्हणवण्याचं भूषण वाटल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि मी जितकं जितकं ह्याच्यातलं वाचत चाललेलो आहे, समजून घेत चाललेलो आहे, त्याच्यातून मला ह्या सगळ्या गोष्टींचा मी पाईक आहे याचा अभिमान वाटतोच, परंतु काय नवे नवे बदल घडून आपल्या सांस्कृतिक वारशाचं पुनरुज्जीवन करण्याचा राज्य शासनाने, केंद्र शासनाने जो प्रयत्न केलेला आहे त्याबद्दल खरोखरच हे लोक अभिनंदनास पात्र आहे. कारण आपल्या ज्या सनातन मूळ धारेचा विश्वास आहे, आपल्या परंपरांचा आणि सगळ्या प्रथांचं जे वहन आपले पूर्वज गेले कित्येक हजारो वर्ष करतायत आणि त्याचं वाहक होण्याची पात्रता अंगी आणण्यासाठी आपण ह्या सगळ्या महाकुंभमेळ्याचे दोन थेंब आपल्या जीवनाच्या, आपल्या जीवनावर, आपल्या अंगावर पडतील, किमान वाचनाने, किमान चिंतनाने, किमान मननाने याची तरी काळजी घ्यायला हवी, अशी माझी या निमित्ताने तुम्हा सर्वांना विनंती आहे. तर हा व्हिडिओ करण्याचं कारण एवढंच की सध्या या महाकुंभमेळ्याच्या निमित्ताने दीपस्तंभ जे आपले आहेत सांस्कृतिक वारशाचे आणि परंपरेचे, त्यांचं पुनर्जागरण करण्याचं काम झालेलं आहे आणि त्यानिमित्ताने विविध जुने जी मंदिरं आहेत, देवळं आहेत, त्यांचं पुनरुज्जीवन करून त्यांना नवीनीकरणाचा साज देऊन विविध कॉरिडोर किंवा विविध अंगण किंवा विविध अशा प्रकारचे क्षेत्र निर्माण करण्यात आलेले आहे, जिथे भाविकांना ह्या देवळात जाऊन दर्शन घेता येईल आणि प्रयागराजला आल्याचा, पवित्र अशा गंगेच्या भूमीत आल्याचा त्यांचा आनंद द्विगुणित होईल आणि ती पवित्रता त्यांना धन्य केल्याशिवाय राहणार नाही, अशी तजवीज राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने केली आहे. त्यामुळे त्यामुळे कुंभमेळ्याला, महाकुंभमेळ्याला तुम्हाला जाता आलं, मला जाता आलं तर आपण जरूर जाऊ, पण इतर वेळेस गेलं तरी हे सगळे निर्माण केलेले क्षेत्र यांना भेटी द्यायला आपण विसरायचं नाही, हे सांगण्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. आणि कुंभमेळ्याची काही वैशिष्ट्यही मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे क्षेत्र नवीन नवीन निर्माण केलेले कुठले आहेत त्यांची यादी माझ्याकडे आहे, मी ती तुम्हाला वाचून दाखवतो. त्याच्यामध्ये पहिला आहे भारव्दाज कॉरीडोर, दुसरा आहे मान कामेश्वर टेम्पल कॉरीडोर, तिसरा आहे द्वादश माधव टेम्पल कॉरीडोर, चौथा आहे हनुमान टेम्पल कॉरीडोर, पाचवा आहे नागवासुकी टेम्पल कॉरीडोर, सहावा आहे पडिला महादेव टेम्पल कॉरीडोर, सातवा आहे अक्षयवट टेम्पल कॉरीडोर, आठवा आहे सरस्वती कूप टेम्पल कॉरीडोर, नववा आहे श्रुंगवेरपूर धाम कॉरीडोर, त्याच्यानंतर त्याच्या पुढचा आहे अलोप शंकरी मंदिर कॉरीडोर आणि शेवटचा आहे पाटलीपुत्री मंदीर कॉरीडोर. तर एवढ्या सगळ्या कॉरीडोर म्हणजे क्षेत्रांचं जतन, संवर्धन, नवीनीकरण, सुशोभीकरण करून भाविकांच्या तिथपर्यंत पोचण्याचा मार्ग सुगम करून त्यांना राहणे, खाणे, पिणे, पाणीपुरवठा, स्वच्छता, येणे जाणे ह्या सगळ्यांची उत्कृष्ट व्यवस्था राज्य आणि केंद्र शासनाने केलेली आहे. तेव्हा त्याचा लाभ आपण सर्वांनी जरूर घ्यायला हवा. आणि ह्या सगळ्या लाखो कोट्यावधी लोकं तिथे येणार आहेत, कोट्यावधी लोकांची गर्दी तिथं जमणार आहे आणि त्यांना द्याल तितक्या सुविधा कमी पडणार आहेत. तरी पण केंद्र शासनाने आणि उत्तर शा उत्तर प्रदेश सरकारने हा वेढा उचललेला आहे आणि जास्तीत जास्त लोकांना सुविधा कशा प्राप्त होतील यासाठी ते रात्रंदिवस खपलेले आहेत, अजूनही कार्यरत आहेत. कारण मेळा सव्वीस फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. तर ह्या सगळ्या लोकांची व्यवस्था चार हजार हेक्टर अर्थात दहा हजार एकरवर करण्यात आलेली आहे. अठराशे पन्नास हेक्टरचं पार्किंग आहे. बारा किलोमीटरचे घाट नदीकिनारी बांधण्यात आलेले आहे. चारशे किलोमीटरचे तात्पुरते रस्ते आहेत. तीस तात्पु तात्पुरते पूल, ज्याला आपण पॉन्टून ब्रिज म्हणतो, ते उभारण्यात आलेले आहे. चाळीस चौकांचं, अठ्ठेचाळीस रस्त्यांचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. दहा हजार नियमित गाड्या तिथे धावत आहेत. तीन हजार तीनशे विशेष गाड्या धावत आहेत. सात हजार नवीन बस तिथे कामाला आणण्यात आलेल्या आहेत. म्हणजे सात हजार बस नवीन बसची सेवा सतत सुरू आहे. पाचशे पन्नास शटल बसची व्यवस्था आहे. दोनशे इलेक्ट्रिक बस आहेत आणि एक लाख साठ हजार तंबूंची तिथं व्यवस्था आहे. दीड लाख स्वच्छतागृह तिथं उभारण्यात आलेले आहे आणि त्याच्यानंतर पन्नास हजार पोलीस सतत तिथे सुरक्षिततेसाठी तैनात आहेत. दोन हजार सातशे पन्नास सी सी टी व्ही तिथे बसवण्यात आलेले आहेत. ही काही साधीसुधी व्यवस्था आहे का? ही किती अचाट, किती विशाल स्तरावर करण्यात आलेली व्यवस्था आहे. आणि ह्या व्यवस्थेच्या अनुषंगाने छोटी मोठी त्रुटी राहू शकते, काहीतरी चेंगराचेंगरी, गर्दी, भगदड, थोडासा अपघात, ज्याला आपण आपत्ती म्हणतो अशी थोडीशी आपत्ती, कुठेतरी आग लागणे, तंबू जळणे, भाविकांची थोडीशी रेटारेटी, चेंगराचेंगरीमध्ये भाविकांचा मृत्यू होणे, कोट्यावधी लोकं तिथं जमणार म्हणल्यावर अशा घटना टाळता येऊ शकत नाही, परंतु टाळण्याचा कसोशीने प्रयत्न केलेला आहे. त्यांना यश आलं न आलं हे आपल्या हाती नाही आहे, परंतु प्रयत्नात कुठेही कसूर राहता कामा नये अशा पद्धतीचं काम झालेलं आहे. आणि ह्या कामाला कुणीही टीका टिप्पणी करून गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नये. जमलं तर मदतच करावी आणि त्याच्यामधून चांगले जे घेता येईल ते घेण्याचा देण्याचा प्रयत्न करावा. या महाकुंभमेळ्यासाठी इस्कॉन परिवार असेल, इतर धार्मिक समूह असतील, त्याच्यानंतर इतर संघटना असतील, त्या संघटनांनी रात्रंदिवस त्यांचा प्रसादालय सुरू ठेवलेला आहे. भाविकांना पोळी भाजी असेल, दाल चावल असेल, बिस्किटे, चहा, दूध, कॉफी देण्याचा चंग त्यांनी बांधलेला आहे. अदानी समूहाचं तर स्वयंपाकघर सतत चालू आहे, ते सटप सतत लोकांना अन्नदान करत आहेत. असे लाखो लोकं तिथं आपलं सहभाग देत आहेत. ज्याला ज्याला जे जे करता येईल ते ते करत आहेत. प्रयागराजमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी तेथील स्थानिक लोक पाण्याच्या बाटल्या दे, बिस्किटं दे, भाविकांच्या वाहनांचं पार्किंग करा, त्यांना काही लोक फुकट रिक्षा चालवत आहेत, चला बसा, भाविकांना सोडतायत, या ठिकाणी जा, त्या ठिकाणी जा, कोणीही त्यांच्याकडून पैसे घेत नाही आहेत. एक प्रकारचं सनातन बंधुभाव तिथे जागृत झालेला पाहायला मिळत आहेत. मोठमोठे यशवंत सेलिब्रिटी लोकं असतील, त्यांनी आपल्या क्षमतेनुसार किंवा आपल्या इच्छेनुसार कोट्यावधी रुपयांचं दान तिथं दिलेले आहेत. त्याच्यामध्ये राजकीय लोक आहेत, त्याच्यामध्ये हिंदी चित्रपटसृष्टीतील लोकं आहेत, अनेक लोकं आहेत, राजकीय क्षेत्रातले विविध पद भूषवणारे, म्हणजे घटनात्मक पदावर कार्यरत असणारे लोकांनीसुद्धा सढळ हस्ताने तिथे निधीचं दान केलेलं आहे. तिथे पंतप्रधान अमृतस्नान करून आलेले आहेत, उपराष्ट्रपती अमृतस्नान करून आलेले आहेत. उत्तर प्रदेश सरकारचं अख्ख्या मंत्रिमंडळाने तिथे मंत्रिमंडळाची बैठक घेऊन त्या सगळ्यांनीसुद्धा तिथं स्नान केलेले आहेत. राजस्थानचे मुख्यमंत्री तिथं स्नान करून आलेले आहेत. अजून किती किती लोकांची मी नावं घेऊ? जो तो जातोय तिथे मनोभावे स्नान करून धन्य झाल्याची भावना व्यक्त करतोय. पाकिस्तानमधून सुद्धा लोकं येऊन सत्तर ऐंशीच्या गटाने येऊन तिथे स्नान करून आपली पाळंमुळं हिंदू धर्माशी जोडलेले आहेत. हे जाणून, हे अंतरंगातून उमलवून पवित्र झाल्याची, धन्य झाल्याची भावना व्यक्त केलेली आहेत. आणि सारखी कुंभ महाकुंभमेळ्याच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांची गर्दी कमी झालेली नाही. रेल्वे असेल, बस असेल, रिक्षा असेल, टॅक्सी असेल, चहूबाजूने तिथे लोकं जात आहेत आणि या पवित्र स्थानी जीवनाचं जीवनाची सार्थकता अनुभव अनुभवत आहेत. अशा सर्व लोकांच्या चरणी प्रयागराजच्या पवित्र भूमीत त्रिवेणी संगमावर येणाऱ्या सर्व भाविकांच्या चरणावर मी सुरेश मुरलीधर कोडितकर माझा नमस्कार नमस्कार करतो, त्यांच्या चरणांवर डोकं टेकवतो, कारण मी तिथे व्यक्तिशः जाऊ शकलेलो नाही आहे. तर अशा चाळीस पंचेचाळीस कोटी लोकांच्या चरणांवर मनोभावे नमस्कार करून मी सुद्धा स्वतःला धन्यता अनुभव अनुभवत आहेत. ते थेंब त्रिवेणी संगमावरचे माझ्या शरीरावर पडलेत अशी अनुभूती मी घेत आहे. आणि इथूनच प्रयागराजला गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वती ह्या तिन्ही मातांना वंदन करत आहे. तुम्हीसुद्धा शक्य झालं तर जा, नाही शक्य झालं तर अशा प्रकारे वंदन करून सनातन धर्माची पताका अशीच आकाशात बहरत फडकत दैदिप्यमान होत राहील अशी भावना ईश्वराचरणी व्यक्त करूया. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. अनवट वाट या वाटेवरील वाटचाल करणारे मित्र व्हा, स्नेही स्नेही व्हा, जोडीदार व्हा अशी विनंती या निमित्ताने मी तुम्हाला करतो. आणि हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका अशी विनंती मी तुम्हाला करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.